मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालं आहे. यामध्ये कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळालंय ते आपण पाहू. कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्रालय मिळालं आहे. राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण, गोदावरी व कृष्णा खोरे विकास. हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण. चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कामकाज मंत्री. गिरीश महाजन जलसंधारण, विदर्भ तापी कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन. गुलाबराव पाटील पाणी पुरवठा. गणेश नाईक वन मंत्री. दादाजी भुसे शालेय शिक्षण. संजय राठोड माती व पाणी परीक्षण. Dhanjay Munde अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण. मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन. उदय सामंत उद्योग व मराठी भाषा. जयकुमार रावल विपणन प्रोटोकॉल. पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरण बदल, पशुसंवर्धन. अतुल सावे ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण. अशोक उईके आदिवासी विकास मंत्रालय. शंभूराजे देसाई पर्यटन, खाण व स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय. आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान. दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास मंत्रालय. आदिती तटकरे महिला व बाल विकास. शिवेंद्र राजे भोसले सार्वजनिक बांधकाम. माणिकराव कोकाटे कृषी मंत्रालय. जयकुमार गोरे ग्रामविकास, पंचायत राज. नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन. संजय सावकारे कापड. संजय शिरसाट सामाजिक न्याय. प्रताप सरनाईक वाहतूक. भरत गोगावले रोजगार हमी, फलोत्पादन. मकरंद पाटील मदत व पुनर्वसन मंत्रालय. नितेश राणे मत्स्य व बंदरे. आकाश फुंडकर कामगार. बाबासाहेब पाटील सहकार. प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. तर Devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री असणार आहेत माधुरी मिसाळ सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व वैद्यकीय शिक्षण. आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय. मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणी पुरवठा. इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन. योगेश कदम गृहराज्य शहर. पंकज भुयार गृहनिर्माण मंत्री. मित्रांनो, हे होते महायुती सरकारचे मंत्र्यांची खाती. यांच्यावर तुमची प्रतिक्रिया काय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.